नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अल्फाबेट सिरीज. आता या अल्फाबेट सिरीजमध्ये आपल्याला महत्त्वाचं जे काही पाहायचं आहे ती म्हणजे अक्षर आणि अक्षराच्या विरुद्ध असणारा अक्षर हे आपल्याला बघायचं. जसं की इथे तुम्ही पाहू शकता की इथं काय घेतले आपण जी, तर जीच्या विरुद्ध अक्षर काय आहे टी. ही वर्कशीट आहे, आम्ही ही क्लासमध्ये देतो आणि प्रत्येक वर्कशीट क्लासमध्ये विद्यार्थ्याकडून सोडून घेतो. लक्षात असू द्या, जेणेकरून बेसिकचा कुठलाही कन्सेप्ट विद्यार्थ्यांचा राहणार नाही, या पद्धतीने आपण त्यांची काळजी घेणार आहे. तसेच हे जे काही फ्री ऑफ मटेरियल्स आहे, हे मटेरियल तुम्हाला आम्हाला मेसेज करा या नंबरवरती चौऱ्याण्णव झिरो पाच ब्याऐंशी सत्याऐंशी बेचाळीस, नाव आणि जिल्हा पाठवून द्या. म्हणजेच तुम्हाला हे जे काही मटेरियल आहे आपलं गणित बुद्धिमत्ताचं, ते मटेरियल आम्ही देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, बघा आता इथे पहिला अंक होतं जी, तर त्याच्या विरुद्ध अक्षर आहे टी. आता जीच्या विरुद्ध टी कसं घ्यायचं, कसं लक्षात ठेवायचं, तर आपण म्हणायचं गुजरात. ठीक आहे, आता गुजरात किंवा गुजरात टायटन्स हे बऱ्याच लोकांना माहिती आहे, जे क्रिकेट पाहतात त्या लोकांना लगेच लक्षात राहील की गुजरात हा शब्द ठेवला किंवा गुजरात टायटन्स हे टीमचं नाव जर लक्षात ठेवलं तर जी आणि टी यावरून आपल्याला तो शब्द जो काही आहे, जीच्या विरुद्ध कोण आहे टी आणि टीच्या विरुद्ध कोण आहे जी, हे आपल्याला लक्षात राहू शकतं. आता हा जो काही जी आहे, हा जो जी आहे तो कसा दिसतो बघा इथं, हा सात सारखा दिसतो, म्हणून जीचा अनुक्रमांक जर आपण लक्षात ठेवला तर तो आहे सात. आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कप किंवा टी ट्वेंटी आपल्याला माहिती आहे, म्हणजेच टी ट्वेंटी जी काही आहे तर याचा अर्थ असा झाला टीचा अनुक्रमांक किती आहे, वीस आहे, ट्वेंटी आहे, वीस आहे असं. म्हणून जे दोन्ही अक्षर आहे ती मी ते लिहितो जी आणि टी, या पद्धतीने आपण त्याला लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर आहे एल. आता एल साठी काय लक्षात ठेवायचं बघा, एल ओ व्ही ई, आपण लव हा शब्द लक्षात ठेवू, म्हणजेच एल ओ हा जो काही आहे तो त्याच्या विरुद्ध आहे. आलं लक्षामध्ये, एलच्या विरुद्ध कोण आहे ओ, आणि ईच्या विरुद्ध कोण आहे व्ही, आणि व्हीच्या विरुद्ध कोण आहे ई, हे पण आहेत. म्हणजे लव जर तुम्ही शब्द लक्षात ठेवला तर हे चार अक्षर जी काही आहे ती पाठच झाली असा त्याचा अर्थ झाला. म्हणजे एच्या एलच्या विरुद्ध कोण आहे ओ, आणि ओच्या विरुद्ध कोण आहे एल. आता दोन्ही पण लक्षात ठेवा काय करायचं. समजा आता लव, आता याचा अर्थ काय झाला की तुम्ही प्रेम झालं, आणि प्रेम झालं म्हणजे काय झालं की तुमचे बारा वाजले, म्हणून आपण असं म्हणू एल साठी जो अक्षर अंक वापरायचा अनुक्रमांक तो तो आहे तुमचा बारा. आलं लक्षामध्ये, एल चा कोण आहे बारा. आता तुम्हाला ओ चा सापडायचा आहे. एक नेहमी लक्षात ठेवा, हे दोन्ही जे काही अंक असतात त्यांच्या दोघांची बेरीज असते सत्तावीस. दोघांची बेरीज किती असते? सत्तावीस. मग समजा हा जर बारा असेल तर ओ किती असायला पाहिजे? पंधरा, जेणेकरून दोघांची बेरीज किती होईल? सत्तावीस. म्हणजेच एल ओ हा जो आहे तो बारा आहे, तर ओ किती आहे? पंधरा. मग पंधरा जर असेल तर बारा आणि पंधरा किती झाले? सत्तावीस. म्हणून एलच्या अपोजिट कोण आहे? ओ, आणि ओच्या अपोजिट कोण आहे? एल. हे अक्षर तुम्हाला त्यातून काय करता येईल? लक्षात ठेवता येतील. ठीक आहे, पुढचा शब्द, पुढचा शब्द जर तुम्ही पाहिला तर तो काय आहे बघा, इथे दिसतंय तुम्हाला ओ. आत्ता सांगितलं मी, ओच्या विरुद्ध कोण आहे? एल ओ, लव हा शब्द आपण घेऊ. लक्षामध्ये L O O L, L O O L. म्हणजेच आता याचा अनुक्रमांक जर तुम्ही लक्षात ठेवला, इथे एल घेतो मी, अनुक्रमांक जर लक्षात ठेवला तर हा पंधरा आहे, मग हा पंधरा आहे तर हा किती असायला पाहिजे? बारा. ओ एल हा त्याचा विरुद्धाक्ष झाला. आता आय जो आहे, I I हा कसा लक्षात ठेवायचा? आय बघा, हे हे जो दिसतो, हे हे जो दिसतो हे काय झाला? नऊ. म्हणून आयचा क्रमांक किती आहे? नऊ. लक्षात ठेवा. आणि मग आयला जर समजा तुम्ही लक्षात ठेवलं तर आपल्याला लक्षात ठेवायचं की आयच्या अपोजिट कोण आहे, तर आयच्या अपोजिट लक्षात ठेवा, समजा Indian railway, I R, Indian railway, Indian railway असा जर आपण लक्षात ठेवला तर विरुद्ध अक्षर काय आहे त्याचं? आर. ठीक आहे, आयच्या विरुद्ध कोण आहे? आर. आता समजा आय जर नऊ आहे तर आर किती असायला पाहिजे? अठरा. कारण दोघांची बेरीज आपल्याला जी करायची आहे ती बेरीज किती असायला पाहिजे? सत्तावीस असायला पाहिजे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढची अक्षरं पाहून घेऊ. अतिशय सोपे अक्षर आहेत, लक्षात घ्या, पाठ करण्याची काहीच गरज नाही. मॅक्झिमम अक्षरं तुम्हाला ह्या व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर पाठ होऊन जातील, याच्यानंतर तुम्हाला काहीच करायची गरज नाही. आता अंडर you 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 हा जो काही यू आहे तर हा यू लक्षात ठेवत असताना याच्या अपोजिटचा अंक कसा लक्षात ठेवायचा ते लक्षात घ्या. फू बाय फू, एफ यू, फू बाय फू, F U, U F, U F, फू बाय फू. म्हणजेच असा जो काही मराठी कार्यक्रम आहे फू बाय फू नावाचा, त्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता की एफच्या विरुद्ध कोण आहे? यू. आता सरकारनं काय केलेले आहे, सगळं जे काही कायदे आहेत किंवा सर्व जे काही मागण्या आहेत किंवा तो किती क्वालिफाय असला पाहिजे एजला, तर आपण त्याला असं म्हणतो की तो एकवीस वर्षाचा असला पाहिजे, जेणेकरून त्याला लग्न करता येईल. म्हणजेच आता जी काही गव्हर्नमेंटनं एकवीस वर्षाची अट घातलेली आहे, म्हणून आपण इथं लक्षात ठेवायचं की यूचा जो काही नंबर्स आहे तो एकवीस आहे. यूचा नंबर किती आहे? एकवीस. मग यू जर एकवीस असेल तर हा जर काढायचा झाला तर हा काढता येईल आपल्याला, तो किती असायला पाहिजे? सहा. म्हणजे तुम्हाला एफ जरी पाठ असला सहा, किंवा एफ ला जर तुम्ही असं उलट लिहिलं, हा असा हा जोडून जर असा उलटा केला तर हा पण कशा सारखा दिसतो तुम्हाला? सहा सारखा दिसतो. म्हणून एफच्या अपोजिट कोण आहे? यू, आणि यूच्या अपोजिट कोण आहे? एफ. अशा पद्धतीने तुम्हाला ते लक्षात ठेवता येतील.
हा आर जो झालेला आहे तो आत्ताच घेतला आपण, I R R I I R Indian railway, Indian railway म्हणून इथं आयचा नंबर जर तुम्ही घेतला, हा झाला इथं तुमचा आय, आणि इथे किती आहे आर, इथे जो आत्ता झालाय तुमचा अठरा आणि हा किती आहे नऊ, अठरा आणि नऊ किती होतात सत्तावीस, हे पण आपल्या लक्षात ठेवता येईल. आता बी, तर बी साठी काय लक्षात ठेवायचं, boy, B Y boy, B Y boy. मग बी चा क्रमांक तुम्हाला पाठ करण्याची गरज नाही, दोन आहे, तर हा वायचा जो आहे तो ऑटोमॅटिक लिहिता येईल तुम्हाला, कारण दोघांची बेरीज पंचवीस पाहिजे, सत्तावीस पाहिजे, म्हणून हा पंचवीस आणि हा दोन किती आहे सत्तावीस. या पद्धतीने तुम्हाला तो अंक लक्षात ठेवता येतो. ठीक आहे, चला पुढचे अक्षर. आता हा जो डब्ल्यू आहे लक्षात घ्या, डब्ल्यू, तर तुम्हाला तो लक्षात ठेवत असताना डब्ल्यूच्या अपोजिट कोण आहे तर ड्रॉइंग, आलं लक्षामध्ये, D W drawing, down, down. आता कुणाला असं वाटलं की डाऊन हा शब्द पण लक्षात ठेवता येईल, आलं लक्षामध्ये, D W down, D W down, drawing, अशा पद्धतीने तुम्ही ते शब्द लक्षात ठेवू शकता. मग डीचा जर समजा आता इथे आपल्याला माहिती आहे हा डी आहे, तर कुठल्या तरी एकाचा नंबर माहिती असला पाहिजे. आता एक लक्षात ठेवायचं, इथे यम हा मिडल अक्षर आहे, ते तेरा आहे, तर यमचा उलटा केला तर तेवीस आपण असं म्हणू. आलं लक्षामध्ये, हा उलटा केला की हा तीनच आहे आणि हा तीन सारखा दिसतो, म्हणून डब्ल्यू हा कोण आहे तेवीस. मग डब्ल्यू जर तेवीस असेल तर दोघांची बेरीजसाठी किती पाहिजे चार, नाही तर मग डी चा जर चार पाठ असेल तर डब्ल्यू चा आपल्याला ऑटोमॅटिक पार्ट होऊन जाईल, तो म्हणजे किती आहे तेवीस. आता डब्ल्यू आणि एम उलटे आहेत, मग हा जर तेवीस असेल तर हा किती पकडायचा आपण तेरा लक्षात ठेवायचा. आलं लक्षामध्ये, हा उलटा आहे तर याच्यासारखा उलटा आहे, आणि एम हे मिडल अक्षर आहे, एम हे काय आहे मिडल, मग मिडल अक्षर आहे तर याचा अर्थ काय झाला की एबीसीडी मध्ये टोटल किती असतात सव्वीस, मग सव्वीसचं जर मिडल असेल तर किती यायला पाहिजे याचा नंबर तेरा. मग एम जर तेरा असेल तर एमच्या अपोजिट कोण असायला पाहिजे एम एन, मन, मीन, मीन, अशा पद्धतीने आपण त्याला लक्षात ठेवू शकतो. मँचेस्टर शहर या पद्धतीने त्याला लक्षात ठेवू शकतो. तुम्हाला जो काही शब्द आवडतोय किंवा नमो हा शब्द तुम्ही जरी लक्षात ठेवला, नमो नरेंद्र मोदी असा जरी शब्द लक्षात ठेवला तरी पण तुम्हाला काय करता येईल नरेंद्र मोदी. आपण हा जरी शब्द लक्षात ठेवला एन एम एन एम, तर या पद्धतीने आपण उलटा अक्षर त्याचं लावू शकतो. हा जर तेरा असेल तर हा किती असायला पाहिजे चौदा, कारण दोघांची बेरीज जी आहे ती किती असायला पाहिजे टोटल सत्तावीस व्हायला पाहिजे. ठीक आहे, सी, सी सगळ्यांना पाठ आहे. सी चा नंबर किती आहे तीन. मग सी च्या अपोजिट कोण आहे तर एक्स, सी एक्स. आता लक्षात ठेवायचं हा तीन आहे, याला हे काउंट केले एक दोन तीन चार किंवा हे चोवीस, म्हणजे दोघांची बेरीज केली तर ती किती होते पुन्हा सत्तावीस. या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवता येते. म्हणजेच सीच्या अपोजिट कोण आहे तर सीच्या अपोजिट आहे एक्स.
या पद्धतीने लक्षात घ्या. आता हा जो काही आहे तो जॅक कॅलिस या क्रिकेटरच्या नावानं किंवा जॅकलिन जॅक्सन या पद्धतीने तुम्ही त्याला लक्षात ठेवू शकता. म्हणजे जेच्या अपोजिट क्यू आहे आणि क्यूच्या अपोजिट कोण आहे, जे आहे. आलं लक्षामध्ये? तर या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा, जॅक्सन हा जो काही आहे तो आहे सतरा, तर जे किती असायला पाहिजे दहा. या पद्धतीने आपल्याला त्याला लक्षात ठेवता येतं, कारण दोघांची बेरीज टोटल किती व्हायला पाहिजे तर सत्तावीस व्हायला पाहिजे. या पद्धतीनं जॅक्सनचा जो नंबर आहे तो आहे तुमचा सतरा. पुढचा पुढचा क्रमांक घेऊ, ठीक आहे, आणि तुम्ही सतरा. त्यानंतर गेले ई. आता ईच्या जे काही आहे आपण आता सुरुवातीलाच पाहिलं होतं लव मधला ई, तर इकडं कोण असेल व्ही. आलं लक्षामध्ये? मग L E L V E V L O V V, म्हणजेच हा जो काही आपण लव हा शब्द घेतला होता त्यामधले हे व्ही आणि ई आहे. मग व्ही ला एक आणि दोन काना आहेत असं म्हणू आपण, म्हणून दोन दोन म्हणजे याला आपण म्हणणार बावीस. तर हा किती असायला पाहिजे पाच, कारण दोघांची जी काही बेरीज आहे ती बेरीज किती भरायला पाहिजे सत्तावीस भरायला पाहिजे. या पद्धतीने आपण त्याला लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर पी के हा जो काही पिक्चरचं नाव आहे पाकिस्तान, या पद्धतीने तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. पी के केपटाऊन या पद्धतीने पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने लक्षात ठेवता येईल त्या पद्धतीने तुम्हाला ते ठेवायचं आहे. ठीक आहे, मग इथे आपण जाऊ. मग हा की, तर पंजाबचा जो काही नाव आहे ते आहे किंग्ज इलेव्हन पंजाब, म्हणून केचा नंबर किती आहे अकरा, किंग्ज इलेव्हन पंजाब. आता किंग्ज इलेव्हन पंजाब त्याचा अकरा काय आहे के अकरा, के अकरा. मग आपण हा जर अकरा असेल तर पी किती असायला पाहिजे ऑटोमॅटिक सोळा असायला पाहिजे, कारण दोघांची सम किती भरायला पाहिजे आपली सत्तावीस भरायला पाहिजे. म्हणून K P P K, K P P K, इथे के आहे तर इथे किती यायला पाहिजे पी, इथं अकरा आहे तर इथे किती यायला पाहिजे सोळा. म्हणजेच हे अंक येतील तुमचे पी आणि के, अपोजिट असणारे अक्षर तुम्हाला या पद्धतीने लक्षात ठेवता. एफ, आता एफ जो काही आहे या एफ ला मी आता सांगितलं की एफ ला कोण असेल फू बाय फू यू, फू बाय फू यू. मग हा ए सहा आहे तर हा किती आहे एक, म्हणजे एफ च्या अपोजिट कोण आहे. तर हा जो जे आहे तो जेचा Jack Kallis, Jack Kallis, J K, J K picture मध्ये पाहता बघा तुम्ही, जे के नाव असतं बऱ्याच वेळा ठिकाणी गुंडाचं, जे के जॅक कॅलिस क्रिकेटर असेल तर जॅकलिन, म्हणजे या पद्धतीने तुम्ही त्याला लक्षात ठेवू शकता. मग किंवा जोकर या पद्धतीने पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. ही जी काही आहे जे आणि क्यू, तर ह्या जे किती आहे दहा, दहा किती आहे सतरा. पुन्हा जेच्या अपोजिट कोण आहे आता एच्या अपोजिट सर्वांना माहिती आहे हा ए, तर अपोजिट कोण आहे त्याचा झेड, हा किती आहे सव्वीस. आता एच, एच जो काय आहे तो दिसायला कसा दिसतो रे, ह्या आठ सारखा दिसतो. आलं लक्षामध्ये एच. मग याचा लक्षात कसं ठेवायचं, high school, H S high school, high score. त्याच्यानंतर आपल्याला काय म्हणता येईल, shine, shine, S H shine, या पद्धतीनं पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. आलं लक्षामध्ये. मग हा जर आठ सारखा दिसतो तर ह्या दोघांची बेरीज सत्तावीस येण्यासाठी सत्तावीस मधून आठ गेले तर खाली किती यायला पाहिजे, तर नऊ, एकोणीस यायला पाहिजे. आलं लक्षामध्ये. म्हणजेच एस चा नंबर किती आहे एकोणीस. हायस्कूल, हायस्कूल पद्धतीने तुम्ही त्याला लक्षात ठेवू शकता. म्हणजेच एच एस हायस्कोर या पद्धतीने पण तुम्ही त्याला लक्षात ठेवू शकता, असं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर डी डब्ल्यू ड्रॉइंग, ठीक आहे, किंवा याला इव्हिनिंग या शब्द पण लक्षात ठेवू शकतो आपण, एव्हरीथिंग पण लक्षात ठेवू शकतो. तुमच्या लेवलला तुम्ही कसं लक्षात ठेवता, डाऊन ह्या शब्दाने पण लक्षात ठेवू शकतो, ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. डी चा नंबर चार आहे, तर डब्ल्यू चा किती आहे तेवीस. दोघांची सम केली तर पुन्हा अगेन किती भरायला पाहिजे सत्तावीस. म्हणजेच इथे कोण आहे डी च्या डब्ल्यू कोण आहे. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ती सगळी अक्षरं पाठ होतील. एकदा दोनदा व्हिडिओ पहा, एकदा दोनदा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला ती अक्षरं पाठ होतील आणि नंतर सोडवण्याचा प्रयत्न करा. ही तुम्हाला पीडीएफ टाकली जाईल आणि ही पीडीएफच पुन्हा सोडून घ्या. आणि त्याच्यानंतर बघा आता याच्यात काही शब्द दिले आहेत, जसं की इथे काय दिले आपण राम. मग राम जर शब्द दिलाय तर रामच्या अपोजिट काय अक्षर येतील, म्हणजे आरच्या अपोजिट आपल्याला माहिती आहे आय, एच्या अपोजिट आपल्याला माहिती आहे झेड आणि एमच्या अपोजिट आपल्याला काय माहिती आहे एन. ही अशी अपोजिट अक्षरं जी काही आहेत ती तुम्हाला सोडवायची आहे. म्हणजे बघा इतकी एवढे उदाहरण आपण तिथे घेतले, म्हणजे हे तर झालंच तुमचं एकदा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर, आणि त्यानंतर तुम्ही जर झेरॉक्स काढून ही सगळी उदाहरणं जर सोडून घेतली विद्यार्थ्यांनो तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा, मी काय सांगतो, कुठल्याही प्रकारची अडचण आणि डाऊट्स त्यामध्ये राहणार नाही. जसं की इथं बॉल हा शब्द आहे तर बीचा अपोजिट कोण आहे वाय, एच्या अपोजिट कोण आहे झेड आणि एलच्या अपोजिट कोण आहे ओ आणि ओ. म्हणजेच बघा असे जर तुम्ही अपोजिट अक्षर लिहिले तर हे सगळे अंक तुम्हाला अक्षर त्यातून काय होऊन जातील, पाठ होऊन जातील. म्हणजे यातलं कुठलेही अंक तुम्हाला पाठ करायची गरज नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ज्या लोकांना ही पीडीएफ पाहिजे आहे त्यांनी या क्रमांकावरती मेसेज करायचा आहे. आणि आमचं टेलिग्रामचं जे काही चॅनल आहे टेलिग्रामचं याच नावाने आहे, भारती अकॅडमी नावाने, भारती अकॅडमी नावाने, त्यावरती ह्या सगळ्या पीडीएफ तुम्हाला मिळत राहतील. आलं लक्षामध्ये. ज्या काही विद्यार्थ्यांसाठी आहेत, जे विद्यार्थी तयारी करत असताना बेसिक पासून तयारी करायची त्याला आणि त्याच्याकडे मटेरियल्स नाहीये, अशा विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार मटेरियल्स आहेत. आणि हे सगळे मटेरियल्स तुम्ही मागचे पण व्हिडिओ पहा ज्यामध्ये तुम्हाला अशाच पद्धतीने काही बॉक्स तयार करून आपण विद्यार्थ्यांकडून सोडवून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. ठीक आहे, तर असे व्हिडिओज आणि अशा पद्धतीने सगळं मटेरियल पाहिजे असेल तर आम्हाला याच्यावरती संपर्क करा. तसेच आमच्या जे काही ऑफलाईन बॅचेस आहेत जालन्यामध्ये, त्यामध्ये तुम्ही जेव येऊ शकता. जे विद्यार्थी जालन्याच्या जवळचे आहेत, जालन्यातील आहेत, अशा विद्यार्थ्यांनी गणित बुद्धिमत्ताची बॅच येऊन एक वेळेस करा, म्हणजेच तुम्हाला गणितामधला कुठलाही डाऊट्स यामध्ये राहणार नाही. जेणेकरून गणितामध्ये पोलीस भरतीसाठी येणारे जे काही मॅक्झिमम प्रश्न आहेत हे मॅक्झिमम प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा.